मुलं स्कूलमधून आल्यानंतर किंवा ऑफिसवरून आल्यानंतर छोटीशी भूक लागतेच. या छोट्याशा भुकेसाठी आज आपण अतिशय पौष्टिक अशी ही लयेर्सवाली पिझ्झा चपाती बनवतोय. भरपूर साऱ्या भाज्या घालून आज आपण ही अतिशय कुरकुरीत आणि तितकीच चटपटीत पिझ्झा चपाती बनवतोय, तेही अगदी घरगुती साहित्यात. बनवायला अगदी सोपी आहे, पटकन बनवून तयार होते आणि मुलं एक सोडून दोन चपात्या नक्कीच खातात. तर चला लगेच बनवायला सुरुवात करते. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. इथं मी दुपारची शिळी पोळी घेतलेली आहे. तुम्ही ताजी चपाती घेतली तरीसुद्धा चालेल. आता ह्या चपातीवर मी सॉस लावून घेणार आहे, टोमॅटो केचप लावून घेणार आहे. प्रत्येकाच्या घरात ह्या गोष्टी अवेलेबल असतातच, कारण की मुलं म्हटले तर टोमॅटो सॉस, मेयोनीज हे पदार्थ आपल्या घरात असतातच. तर आता आपण यावर मेयोनीज लावून घेतो आहे. पूर्ण चपातीवर व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आता एका कटरच्या साहाय्याने मी हिला अगदी अशी कापून घेतलेली आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आपल्याला याच्या चार भागांवर चार प्रकारच्या भाज्या ठेवायच्या आहेत. इथं मी कच्च्याच भाज्या वापरते आहे, कारण की आपण ही चपाती तव्यावर छान क्रिस्पी होते तोपर्यंत शेकून घेणार आहोत. तर इथं मी कोबीसुद्धा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर कांद्याचे स्लाइस, तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकतात. त्यानंतर गाजरचा किससुद्धा यावर टाकून घेते आहे आणि त्यासोबतच यावर शिमला मिरचीसुद्धा टाकून घेते. आता भाज्या या आपण कच्च्याच वापरलेल्या आहेत, त्यासाठी यावर मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि पिझ्झाची चव येण्यासाठी यावर मी थोडे चिली फ्लेक्स आणि ओरिगानो टाकून घेतलेला आहे. आता मुलांचा पिझ्झा आहे तर यावर चीज असायलाच हवं. तर इथं मी एका चीजचा अर्धा क्यूब किसून टाकून घेते आहे. तर बघा इथं आपली ही पिझ्झा चपाती तयार झालेली आहे. पण आज आपण हिला लेअरमध्ये बनवतोय, तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हिला फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे डायरेक्ट पकडून खायला तयार होते ही चपाती. बघू शकता खूप छान लेअरमध्ये ह्या व्हेजिटेबल सेट झालेल्या आहेत. आता गॅसवर एक तवा ठेवायचा आहे, तव्यावर तूप टाकून घ्यायचं आहे. तूपऐवजी बटर वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मी घरगुती साजूक तूप वापरते आहे. तूप विरघळल्यानंतर यावर आपल्याला चपाती ठेवून घ्यायची आहे. तर लो फ्लेमवर आपल्याला चपाती ही दोघं साईडने छान मस्त खरपूस होते तोपर्यंत शेकून घ्यायची आहे. एक बाजू व्यवस्थित शेकून झाल्यानंतर हिला पलटून घेतलेली आहे. अलटीपलटी करत हिला छान खरपूस होते तोपर्यंत शेकून घ्यायची, म्हणजे आतल्या भाज्यासुद्धा व्यवस्थित शिजतात आणि खातानाही खूप सुंदर चव लागते त्यासाठी. तर बघू शकतात इथं चीज मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. भाजींचा लेअरसुद्धा खूप सुंदर दिसतो आहे ह्या चपातींमध्ये. मुलं जर जेव्हा भाजीपाला खायला कंटाळा करतात, आवडत नाही अशी कारणं देतात, त्यावेळेस तुम्ही ही पिझ्झा चपाती नक्कीच बनवून देऊ शकतात मुलांना. तर बघू शकतात इथं आपले दोघंही लेअर छान क्रिस्पी बनून तयार झालेले आहेत. अजून दुसरी चपातीसुद्धा मी बनवून घेतलेली आहे. आता यांना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नुसती पिझ्झा चपाती म्हणून सुद्धा तुम्ही ही चपाती मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकतात. आदल्या दिवशीच याची सर्व भाजी वगैरे कापून ठेवायच्या फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी फक्त सकाळी चपात्या करायच्या आणि ह्या चपातींवर सर्व व्हेजिटेबल्स सर्व करून मस्त दोघं बाजूनी शेकून घ्यायची. तर बघा अतिशय सुंदर अशी ही आपली खूप साऱ्या लेयर्समध्ये पिझ्झा चपाती म्हणून तयार झालेली आहे. तर बघताच तोंडाला पाणी सुटतंय ना, तर तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि माझी ही रेसिपी कशी झाली आहे हे कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.